आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. वडगाव शेरी मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार बापूसाहेब पठारे यांची विश्रांतवाडी कळस परिसरामध्ये भव्य पदयात्रा. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार बापूसाहेब पठारे यांची भव्य पदयात्रा विश्रांतवाडी कळस परिसरातून काढण्यात आली. या पदयात्रेमध्ये महाविकास आघाडीचे सर्व पक्षाचे प्रमुख नेते सहभागी झाले होते. या पदयात्रेदरम्यान बापूसाहेब पठारे यांनी नागरिकांशी संवाद साधला. विश्रांतवाडी मुख्य चौकामधील विहारात बुद्ध प- प्रतिमेला अभिवादन करून पदयात्रेची सुरुवात करण्यात आली. यावेळी माध्यमांशी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश उप उपाध्यक्ष प्रकाश म्हस्के म्हणाले की बापूसाहेब पठारे यांना पंधरा वर्ष या मतदारसंघाचा जवळून अभ्यास आहे. वडगाव शेरी मतदारसंघातल्या सगळ्या प्रभागात बापूसाहेब पठारे यांना भरघोस मतदान होऊन ते विजयी होतील असं सांगून प्रकाश म्हस्के म्हणाले की संपूर्ण महाराष्ट्रात राज्यात महाविकास आघाडीला जोरदार प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार बापूसाहेब पठारे यांचा विजय हा निश्चित आहे असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. तर बापूसाहेब पठारे यावेळी म्हणाले की आम्ही सर्वजण एकत्रितपणे महाविकास आघाडीच्या वतीनं निवडणूक लढवत आहोत. सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मनापासून काम करत आहेत. महाविकास आघाडी निश्चितपणे या वडगाव शेरी मतदारसंघामध्ये आघाडी घेईल आणि भरघोस मतानं मला विजयी करतील असा विश्वास पठारे यांनी व्यक्त केला. या पदयात्रेमध्ये आम आदमी पार्टीचे अमित म्हस्के, माजी नगरसेवक जालिंदर कांबळे, माजी नगरसेवक सागर माळकर, सामाजिक कार्यकर्ते बंटी म्हस्के इत्यादी महाविकास आघाडीच्या विविध पक्षाचे पदाधिकारी आणि हजारो संख्येने कार्यकर्ते या पदयात्रेमध्ये सहभागी झाले होते. तसंच महिला कार्यकर्त्यांचाही सहभाग लक्षणीय होता. Action Maharashtra News, Pune.
हां,
विश्रांतवाडीमध्ये आहे, प्रचारासाठी सुरुवात केलेली आहे, काय सांगणार आहोत?
विश्रांतवाडी कळस या भागामध्ये पदयात्रा आज आहेत आणि या पदयात्रा संपल्यानंतर कळस माळवाडी या ठिकाणी कोपरा सभा होणार आहे. या ठिकाणी अत्यंत मोठ्या प्रमाणात उत्साह कार्यकर्त्यांच्यामध्ये आहे, भगिनींच्यामध्ये आहे आणि एक माहोल इलेक्शनचा असा झाला आहे की निवडणूक फक्त तुतारी तुतारी ह्या नावानंच जिंकली जाते.
बरं, काही दोनच दिवस झाले की जगदीश मुळीक ते सुनील अण्णा टिंगरेसोबत गेलेले आहे, तरी काय जण सांगत होते की आपल्याकडून जगदीश मुळीक मदत करण्याचे नागरिक म्हणतात, की काय सांगणार?
हे काय जे काय कार्यकर्ते करायचे ते करतील, परंतु या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना, उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस आम्ही सर्व एकत्र येऊन आघाडीतर्फे निवडणूक लढवतोय. आघाडीच्या जीवावर निवडणूक लढवतोय. आघाडी निश्चितपणाने या ठिकाणी आघाडी घेणार आहे आणि मोठ्या मताधिक्यानं आमचं सीट या ठिकाणी निवडून येणार आहे.
पुढचे विकास कामं काय आपण घेऊन करणार आहे?
पुढची विकास कामं या ठिकाणी महत्त्वाची आहेत की वाहतूक कोंडी आणि वाहतूक कोंडीसाठी लागणारे ब्रिजेस असतील, लागणारे पर्यायी रस्ते असतील, मग नदीकिनारचा रस्ता असेल, वाघोलीला पर्यायी दोन रस्ते आहेत डी पीमध्ये ते करण्याचं असेल किंवा रिंग रोड लवकर करण्याचं आणि नदीकिनारून एक मोठा ब्रिज करण्याचा आमचा मानस आहे आणि तशा पद्धतीचं नियोजन आम्ही या पुढच्या काळामध्ये करणार आहोत. आणि जे ओव्हरब्रिज आम्हाला लागत आहेत ते आणि नगर रोडला जाणारा मोठा ब्रिज केंद्र सरकारच्या माध्यमातून मान्य केलेला आहे, तोही लवकरात लवकर त्याचा पाठपुरावा करून आम्ही पूर्ण करणार आहोत.
काय सांगणार आपण, काय माहिती आहे?
आज महाविकास आघाडीच्या वतीने महाविकास आघाडीचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस शरद पवारचे गटाचे उमेदवार बापूसाहेब पठारे यांचे आज पदयात्रा प्र प्रभाग क्रमांक एकमध्ये होणार आहे.
आवाज चांगला आहे.
तसं पाहिलं तर महाविकास आघाडीला प्रचंड प्रतिसाद या राज्यामध्ये मिळताना आपण पाहतोय आणि आमच्या वडगाव शहरातील सहाही प्रभागामध्ये प्रचंड बहुमताने बापूसाहेब पठारे निवडून येतील. त्यांना पंधरा वर्ष या वडगाव शेरी मतदारसंघाचा चांगला अभ्यास आहे, इथल्या अडीअडचणी माहिती आहेत, इथले प्रश्न माहिती आहेत आणि प्रामुख्याने आता त्यांनी उल्लेख केल्याप्रमाणे की या वडगाव शेरी मतदारसंघामध्ये इंटरनॅशनल विमानतळ प्रामुख्याने आहे. ते विमानतळापर्यंत जाण्यासाठी प्रामुख्याने जे ॲप्रोच रोड करायला पाहिजेत ते यापूर्वी झालेले नाहीत. तर बापूसाहेब पठारे यामध्ये निश्चितच लक्ष घालून विमानतळाला जाणारे रस्ते रुंदीकरण करतील. तसेच इथे काही प्रश्न आहेत, ड्रेनेजचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, ते सर्व ते सोडवतील आणि रस्ते आणि नदी जे येरवडा आणि कोरेगाव पार्कमध्ये इथं अजून दोन ब्रिजेसची गरज आहे. एक खराडीला एक जोडणारा ब्रिज पाहिजे, मांजरीला तिकडे जाणारा एक ब्रिज पाहिजे आणि अजून आणखी एक खडक संगमवाडी आणि येरवडा याच्यामध्ये एक ब्रिज पाहिजे. असे तीन चार ब्रिजेसची फार अत्यंत गरज आहे. जर हे या येत्या पाच वर्षाच्या काळामध्ये हे सर्व ब्रिजेस ते करून देतील असं त्यांनी जनतेला आश्वासन दिलेले आणि इथले सर्व प्रश्न ते मार्गी लावतील आणि हा परिसर स्वच्छ आणि सुंदर परिसर एक आदर्श मतदारसंघ ते उभे करतील अशी आम्हाला सर्वांना खात्री आहे. त्यासाठी येथील जनता त्यांना प्रचंड बहुमताने देतील. आदर आदरणीय पवारसाहेब असतील, ठाकरे साहेब असतील आणि पटोले साहेब असतील काँग्रेसचे, या सर्वांनी मिळून चांगल्या प्रकारे या भागामध्ये लक्ष दिलेले आहे आणि पुणे जिल्हा आणि पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड या मतदारसंघामध्ये सर्व उमेदवार निवडून येतील असे आम्हाला खात्री आहे. कारण पवार साहेबांचं मार्गदर्शन आणि या राज्यामध्ये तुतारी या याला फार लोकांना आवडतं चिन्ह त्यांचं असल्यामुळं निश्चितच आघाडी घेतली जाईल एवढं आम्हाला खात्री आहे, विश्वास आहे.
अतिशय चांगल्या वातावरणामध्ये वडगाव शेरी मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीची घोडदौड चालू आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार बापूसाहेब पठारे हे माळकरी आहेत, वारकरी संप्रदायाचे आहेत, त्यामुळे त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, त्यांचं चारित्र्य अतिशय चांगल्या प्रकारे आहे. लोकांच्या मनात भरणारे आहे व्यक्तिमत्व आहे. आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने या विश्रांतवाडीमध्ये त्यांच्या पदयात्रेची आज सुरुवात होते. मला सांगायला आनंद होतो, गेले आठ दिवस अतिशय सुंदर असं वातावरण तयार होत आहे. गल्लीबोळातना सोसायटी, इमारती असतील, बिल्डिंग असेल, सगळीकडनं बापूसाहेब पठारेंना पाठिंबा मिळतोय आणि तुतारीचा जय जयकार होतोय. बांधवांनी लक्षात ठेवा, ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्ष फोडला, राष्ट्रवादी पडला आणि सत्ता स्थापन केली, प्रचंड संताप सामान्य जनतेच्या मनामध्ये आहे आणि हा संताप कधी एकदा आपण काढतो असं लोकांना वाटत होतं आणि या विधानसभेची वाट पाहत होतो. आज विधानसभा महाराष्ट्रामध्ये होत असताना संपूर्ण महाराष्ट्र वेगवेगळ्या समस्येने ग्रासला आहे. आपण पाहता महिलांवर अत्याचार होतो, महागाई ग्रासलेली आहे. एका बाजूला भगिनीला पंधराशे रुपये द्यायचं आणि भगिनींच्या पतीकडनं, भावांकडनं हजारो रुपये वेगवेगळ्या माध्यमातून पेट्रोल महागाई वाढवून, गॅस महागाई वाढवून, भाजीपाला वाढवायचं, अन्नधान्य वाढवायचं, विविध क्षेत्रात महागाई करून त्यांनी लुटलेलं आहे. आता लोक हुशार झालेले आहेत, सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना कळतं, त्यामुळे लोकांनी ठरवलंय यावेळेला मतदान महाविकास आघाडीला होणार आहे आणि त्याचा आपल्याला अनुभव या ठिकाणी येणार आहे. खरं म्हणजे मला आता असं समजतं की संपूर्ण प्रचाराच्या दरम्यान वेगवेगळ्या दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातो, कधीतरी शासकीय लोकांकडनं दबाव आणला जातो. यापूर्वी ईडी सीडी आपण पाहिलेला आहे, परंतु पोलिसांमार्फत सुद्धा दबाव हा कार्यकर्त्यांवर येतो, कधी पत्रकारांवर पण येतो. माझी विनंती आहे, आमचं सरकार येणार आहे तेवीस चोवीस तारखेला, पंचवीस तारखेला, पोलिसांनी सुद्धा किंवा शासकीय अधिकाऱ्यांनी अशा प्रकारचा दबाव आणू नका. आम्ही लोकशाहीच्या मानणार मानणारे आहोत, लोकशाहीच्या मार्गाने आम्ही या ठिकाणी प्रचार करणार आहोत. लोकशाहीच्या माध्यमातून या ठिकाणी बापूसाहेब पठारे हे वडगाव शेरी मतदारसंघात प्रचंड मताधिक्याने होणार आहेत. बापूसाहेब पठारे आमदार म्हणून आपण पाहिलेलो आहोत. हा ही व्यक्ती कधीही कोणाला अशी तडके फडके बोललं नाही किंवा कोणाला दुखावलं नाही. आम्ही तर खरं त्यांच्या विरोधातले होतो, आम्ही शिवसेनेचे ओरिजिनल, आम्ही कट्टर शिवसेना त्यांच्या विरोधात असून सुद्धा आम्हाला त्यांनी, मी नगरसेवक असताना मला कधी त्रास दिला नाही. ते आणि मी सभागृहात होतो, त्या सभागृहात आम्ही एकमेकाला जी वडगाव शहरात कामं करायची तिथे मदत करायचो, विशेष करून ते स्टँडिंग कमिटीत असताना मला मदत केलेली आहे. आणि त्यामुळे आमचा परिवार, शिवसेनेचा परिवार हा अगदी एकनिष्ठेने आम्ही काम करणार आहोत. या भागामध्ये जे मतदान होईल या मतदानामध्ये शंभर टक्के वडगाव शहरीतलं मतदान या विश्रांतवाडी येरवडा भागातनं मोठ्या टक्क्या मोठ्या मताधिक्याने निवडून येतील अशी माझी पूर्ण.
भागामध्ये वडगाव शेरीमध्ये आज आपल्या गोरगरिबांना घेऊन चालणारा जो आमदार आहे बापूसाहेब पठारे यांनी भरपूर या भागामध्ये ज्या गेल्या पाच वर्षामध्ये विकास केलेला आहे. पण आता आपल्याला त्यांना निवडून का द्यायचंय की ट्रॅफिकचा प्रश्न आहे आणि मुळात म्हणजे आपल्या बाळा बहिणी बाळा या रस्त्याने नीट चालू शकत नाही, कारण गुंडागर्दी जास्ती झालेली. ही गुंडागर्दी कट करण्यासाठी किंवा यांना खोडून काढण्यासाठी आपल्याला बापूसाहेब यांना निवडून द्यायचंय. ज्यावेळेस मी आणि ते एका सभागृहामध्ये असताना मला भरपूर मदत केलेली, माझ्या वार्डामध्ये विकास व्हावा म्हणून, त्यांचा काही संबंध नव्हता माझ्या वार्डात, तरी पण ते बोलायचे नाही, आपल्याला सगळ्या पुणे शहराचा विकास करायचा आहे आणि आपल्या पक्षासाठी आपण जे काय करणार आहे ते आपला पक्ष खरोखर पुढे नेण्यासाठी आणि लोकांच्या मदतीसाठी धावलं पाहिजे, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आघाडीचे आमचे उमेदवार महाविकास आघाडीचे बापूसाहेब पठारे यांचा कार्यकाळ सगळ्यांनी पाहिलेला आहे आणि आत्ताच्या उमे जे काही आमचे प्रतिस्पर्धी उमेदवार असतील त्यांचाही कार्यकाळ सगळ्यांनी पाहिलेला आहे. तर आम्हाला फक्त एवढं सांगायचं आहे की आज जी काही परिस्थिती उद्भवलेली आहे या विरोधी पक्षाकडून, ती परिस्थिती नंतर उद्भवली नाही म्हणून आमच्या उमेदवाराला तुम्ही मतदान करावे ही आमची अपेक्षा आहे.
आज आपण आलेलो आहे रॅलीला, काय सांगणार आणि काय माहिती द्याल?
वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय प्रथम आमदार आदरणीय बापूसाहेब पठारे यावेळेस पुन्हा एकदा वडगाव शेरी मतदारसंघाचा जो आतापर्यंत रखडलेला विकास आहे तो विकासाला चालना देण्यासाठी त्यांनी उमेदवारी करण्याचा उमेदवारीसाठी ते उभे आहेत आणि त्यांनी त्यांच्या हातूनच पूर्ण संपूर्ण वडगाव शेरी मतदारसंघाचा परिपूर्ण असा नियोजनबद्ध रीतीने एक विजन त्यांच्या डोक्यात आहे, त्या विजननुसार ते वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचा विकास हा त्यांच्या प्रेरणेतून होणार आहे. आतापर्यंत त्यांनी जे काही विकास केला त्या मागील काळातील दहा वर्षात कुठल्याही दोन्ही आमदारांनी तेवढा विकास या ठिकाणी केलेला नाही. त्याच्यामुळे नागरिकांनी सतर्कतेने बापूसाहेब पठारे यांनाच दोन नंबरचं बटन दाबून तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबायचं आणि प्रचंड अशा बहुमताने विजयी करा. आपल्या वडगाव शेरी मतदारसंघ विकासाला चालना देण्याचा पुरेपूर प्रयत्न हे आमदार बापूसाहेब पठारे शंभर टक्के करतील ही आम्हाला गॅरंटी आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.